तर तुम्ही म्हणत असाल हे सुरुवातीला काय झालंय? हो हो सांगते सांगते. तर चला त्या अगोदर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज आणला होता केक, पेस्ट्री आणि प्रांजलला खाऊ वाटलं होतं, मला पण खूप खाऊ वाटतं. बाहेर पाऊस येत असला ना असं काही खायला वेगळीच मज्जा आहे. तर आज मी यांना म्हटलं होतं काहीतरी घेऊन या खायला. तर हा केक मला खूप म्हणजे खूप आवडतो. तर हा केकची किंमत तुम्ही सांगताना सत्तर रुपयाच्याचे पण एवढा एवढा, आणि तो खाल्ला आणि एक पॅटीस मागवलेला, तर मला खूप आवडलेला. तर हा खूप दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा आहे रविवारचा व्हिडिओ. तर ते एडिट केलेले भांडणं व्हायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, कारण खूप व्हिडिओ माझे पोस्ट करायचे बाकी होते आणि नुसते मी काढत होते पण पोस्ट नव्हते करत. तर मस्त पप्पांनी संध्याकाळी पाणीपुरी, म्हणजे मी म्हटलं अरे बापरे आज सगळं बाहेरची खायचीच मज्जा आहे का. तर यांनी पाणीपुरी वगैरे मला आणि पोरींना बनवून दिली आणि मज्जा वाटली खाताना. आणि पाणीपुरी अरे बापरे पावसात खाताना ती मज्जाच वेगळी आहे. तर आज माझं काही दिवाळीच होती, भरपूर मला आज बाहेरचं खायला भेटलं आणि आणि स्वयंपाक करायचा होता. आणि एवढं बाहेरचं खाल्लं म्हटल्यानंतर भूक थोडी लागणार आहे. तर एकच भाकरी म्हणजे चपात्या होत्या आणि भाकरीच बनवायच्या होत्या, दोन भाकरी आणि आपलं कालवण नेहमीचं. तर हे हे दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे. बाकीचा व्हिडिओ जो बड्डेला गेले होते मी तो व्हिडिओ तुम्हाला सांगते काय झालं. ते व्हिडिओचं जे सुरुवातीला दाखवले ते तुम्हाला सांगायचं आहे काय झालं होतं. ती गोष्ट म्हणजे असं झालं होतं. तर तर माझ्या एका मैत्रिणीच्या पोरीचा बड्डे होता, म्हणजे प्रांजलच्या वर्गातली आहे ती फ्रेंड, तिचा बड्डे होता. तिच्या बड्डेला मी गेले होते आणि कारण असं झालं, मी गेलते न सांगता बड्डेला. तर सांगितलंच नव्हतं की मला बड्डेला जायचं. मी अचानक म्हणजे म्हटलं काय प्रत्येक गोष्ट सांगायची नाही, मला इकडं जायचं तिकडं जायचं. तर तसं पण ते कधी कधी उशीर येतात, तर मला बड्डेला कसं बड्डेला वेळेवरच जावं लागतं. तर त्याच्यामुळे मी गेले होते आणि त्यांना न सांगता गेले होते आणि त्यात असे झगडे झालेले आमचे. तर भरपूर अशी म्हणजे आईंना मी सांगितलेलं की मला बड्डेला जायचं, त्यासाठी मी काय करत होते पटपट पटपट स्वयंपाक वगैरे करून घेतला की जेणेकरून नको आपल्यामुळं कुणी उपाशी नको राहायला. आणि कुठं जायचं म्हटलं, सुनेला जायचं म्हटलं की कसं सगळं घरातलं काम आवरून जावं लागतं, काहीच काम नाही. आणि जायचं आहे म्हटल्यानंतर बाहेर कसं स्वयंपाक करा, परत
थांबा, तर सर्व काम करा. माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी सर्व घर स्वच्छ झाडून मारलं, जेणेकरून नको आपला पसारा नाही वाटला पाहिजे होता. आणि आल्यानंतर मग कसं सगळेजण जेवायला. तर घरातलं सर्व काम वगैरे आवरत होते आणि माझं पण आवरायचं होतं. आणि आई गेल्या होत्या त्या घरी, तर त्याच्यामुळे ना त्यांनी मला सांगितलं होतं एवढं सर्व करून ठेव. पप्पांनी भाजीला आणून दिलं होतं मला. तर कारण तर आता इथे झाडून वगैरे झालं आहे आणि काय सुचत नव्हतं मी काय घालू, ड्रेस घालू का साडी घालू. कुठं जायचं म्हटलं ना लय वैताग असते मला, तर काय कळत नाही नेमकं काय घाला, साडी घालावं तर पटपट नाही कसं पटकन मला हे करून जायचं होतं आणि ह्यांना सांगितलंच नव्हतं मी. तर मी आवरलं पटापटा जायचं.
कारण त्यांनी एवढा आग्रह करून मला बोलवलं होतं, या या प्रांजलची मम्मी या, प्रांजलची मम्मी या. आणि तुम्हाला खरं सांगू का, पहिल्यांदाच मला कुठेतरी मैत्रीण झाली कामोठ्यामध्ये एवढ्या वर्षामध्ये. तर आता आम्ही कामोठ्यात सात आठ वर्ष झालं राहतोय, पण पहिल्यांदाच कोणीतरी मला बड्डेला बोलवलं होतं. तर मला जायचं होतं, कारण ह्या एवढ्या कामोठ्यात म्हणजे माझी काही एवढी ओळख पण नाही, फक्त ताईची माझी कुठं जायचं म्हटलं की ताईंना घेऊन जा वगैरे. तर कधी गेलेच नव्हते मी कोणत्या ठिकाणी आणि मला कुणी आमंत्रण पण केलं नव्हतं, कारण ओळखच नाही म्हटल्यावरती. तर आता त्या का त्या साडी घातलेल्या आहेत त्या आहेत समृद्धीच्या मम्मी, त्यांचं नाव अश्विनी आहे. तर तिकडं गेले होते त्यांनी आणि ते पण आग्रह करून मला बोलवलं होतं. तर ह्या माझ्या शेजारी बसलेल्या आहेत त्या त्यांच्या सासूबाई आहेत. तर भरपूर छान अशी फॅमिली त्यां तर असं आता इथं प्रिशा आहे, चांगली बडबड चाललेली तिची बॅकग्राऊंडला रेकॉर्डिंग करताना.
प्रांजू.
तर हे त्यांचे सासरे आहेत, त्यांची फॅमिली पण जसं आमची फॅमिली एकदम मोठी अशी तशी त्यांची फॅमिली. आणि त्यांच्या फॅमिलीकडे बघून मला असं वाटलं आमच्याच फॅमिलीची मला आठवण झाली. तर ही त्यांची ननद आहे ड्रेसवाली, ती चुलत सासू आहे आणि ते ब्लॅक ड्रेसवाली त्यांची जाऊबाई आहे, बारकी जाऊबाई, हे त्यांचे सासरे. अशी त्यांची फॅमिली. म्हणजे केक कापताना पण सर्व मुलांना घेऊन सो सोबतच केक कापायचा. मला खरंच आठवण झाली. ही त्यांची जाऊबाई आणि ह्या त्या अश्विनीताई सासरे दीर, अशी त्यांची म्हणजे एकत्र फॅमिली होती, मोठी फॅमिली होती. तर मला त्यांच्या घरात गेले मला जाणवलं की अरे आमची फॅमिली होती अशीच. आणि कुठेतरी मी ते दिवस मिस करत होते, मला सारखं ते आठवतच होतं. आणि जाऊ द्या, <laughs> कधी कधी वाईट पण वाटतं नाही का. आणि हे त्यांच्या ननद ननंद आहेत, त्यांना दोन नंदा आहेत आणि दोन दीर, म्हणजे असे चौघंजणं आहेत. तर इथं आम्ही गिफ्ट घेऊन गेलो होतो. प्रिशा बघा कशी, प्रांजल कशी बसली गिफ्ट घेऊन. तर तिला मी शाळा सुटल्यावर पण एक मोठी अशी कॅडबरी दिली होती आणि जाताना पण गिफ्ट घेऊन गेले.
तर व्हेज पुलाव केला आहे मी, असं छान असा व्हेज पुलाव केला आहे, खिचडी भात पोरींसाठी. आणि थोडासा खालीच लागला माझ्याकडून. ही प्रिशाना लय रडत होती तुम्ही तर. तर आता खातोय, भूक लागली, खूप भूक लागली. वा वाफ आली. आणि हा माझा छोटूसा कुकर ह्यावेळेस ना मी बासमती तुकडा आणलाय, पण घरात कुणालाच नाही आवडत बरं का. तर आता मस्त भात दिसतोय बरं का, तुम्हाला दाखवते. तर ह्यावेळेस ना मी बासमती तुकडा आणलाय. तर ना घरात नाही आवडत बरं का कुणाला, पण तरी मी आणलाय, आपल्याला आवडतो म्हटल्यावरती. तर ह्यांना कोलमच आवडतो. तर चला पुरींना खाऊ घालते. यांचा चाललाय अभ्यास. प्रांजल उठ बा, चल खायला. ए काय करती? आज प्रांजल शाळेत नाही गेली कारण तिला ताप आलती. ये बा बस, अभ्यास करती. अरे वा, चल बा जेव. तू तुला येल्लो भात केलाय बघ कसा दिसतोय भात, छान दिसतोय. लापशीच्या भगऱ्या कशा असतात तसंच दिसतोय आता तांदूळ. चला जेवा.
गिफ्ट घेऊन जा म्हणून. नंतर मी तर मी गेले ड्रेसच घालून गेले तर मी ड्रेसच घालून गेले आणि साडी नाही घातली, कारण पावसाचं पाऊस असतो इकडे मुंबईला आणि साडी घालून चालणं, कडेवर घेऊन जाणं प्रिशाला तर मला जमत नाही, कारण की साडी गरम पण होते जास्त शक्यतो. त्याच्यामुळे मी हा ड्रेस घातला होता. प्रांजल त्यांना छान मेकअप केला होता. आपण कसं दिसलो तरी चालेल, पण आपली मुलं छान दिसले पाहिजे, चार चौघात उठून दिसले पाहिजे. तर प्रिशाला छान ड्रेस घातला होता आणि प्रांजलला पण छान अशी फ्रॉक घातली होती. मी आपले साधेच गेले होते, लय भारी मेकअप नव्हतं केलं वगैरे वगैरे. तर मला ना असं दिखावा करू नाही वाटत की कुठं पण जाताना आपलं नॉर्मल जसं आहे तसं मी जात असते. तर मस्त केक वगैरे होता, चिप्स होता, बड्डे छान साजरा झाला. आणि ती गोष्ट सांगते तुम्हाला न सांगता वगैरे नाही. तर एक व्हिडिओ शूट करायचा होता, रील शूट करायचे, त्याच्यामुळे त्यांचा मार खायचा होता मला थोडासा. तर तर तो मार खाल्ला चांगले, त्यांनी माझे केस ओढून काढले. तर आता हे पप्पांनी दुसऱ्या दिवशी भाजीला आणलेलं आहे. तर कारले आणले होते आणि कढीपत्ता, टोमॅटो. टोमॅटो खूप महाग झाले, तुम्हाला काय सांगू, खूप म्हणजे खूप महाग झालेले आहेत. आणि भात करायचा बाकी होता आणि भात करून टाकला. आणि त्यांनी बिर्याणी दिली होती पार्सल, कारण ते बोलले जेवून जा, तर मी जेवून नाही गेले कारण खूप उशीर झाला होता. नंतर मग मस्तपैकी जेवले.